भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते तथा आमदार जयंत पाटील यांच्याबाबत केलेल्या वादग्रस्त विधानाचा शहाद्यात तीव्र निषेध करण्यात आला. जिल्हाध्यक्ष ND Patil यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी पडळकर यांच्या प्रतिमेला चपला मारून संताप व्यक्त केला. कार्यकर्त्यांनी आंदोलनादरम्यान घोषणाबाजी करत पडळकर यांच्या विधानाचा तीव्र शब्दात निषेध केला. जयंत पाटील व त्यांच्या वडिलांविषयी केलेले उल्लेख निषेध नोंदविणारे असून अशोभनीय आहेत. पडळकर यांच्या वक्तव्यामुळे महाराष्ट्राच्या सुसंस्कृत राजकारणाला काळीमा फासला गेलाय. त्यांना वेळेत आवर घातला नाही तर आमच्या पद्धतीने आम्ही त्यांना उत्तर देऊ. राष्ट्रवादी कार्यकर्त्यांनी आमदारकी रद्द करण्याची व पडळकर यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. आंदोलनाप्रसंगी ND Patil, advocate Danish Pathan, Mujju Pathan Pehelwan, Vipul Tirmale, Kavita Solanki यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. Prashna Chinha News ची राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे जिल्हाध्यक्ष ND Patil काय म्हणाले ते आपण ऐकूयात.
की गेल्या काही दिवसांपासून या सुसंस्कृत अशा महाराष्ट्राला ही जी काही वाळवी लागलेली आहे की दररोज उठायचं आणि राजकीय नेत्यांबद्दल, काही सुसंस्कृत अशा नेत्यांबद्दल बेताल वक्तव्य करण्याचं काम भाजपाचा आमदार गोपीचंद पडळकर या ठिकाणी करत आहे. कधी शरद पवार साहेब तर कधी जयंत पाटील साहेब यांच्यावर बेताल वक्तव्य करून हा महामूर्ख माणूस थांबला नाही, तर याने परवाच्या दिवशी चक्क आमचे नेते आदरणीय जयंत पाटील साहेब यांच्या आई वडिलांविषयी अगदी खालच्या स्तरावर जाऊन टीका केली. खरं तर म्हणजे निषेध करण्यापेक्षा अतिशय नालायक असा हा प्रकार या माणसाने केलेला आहे. राजकारणात विरोध असावा, तो विचारांचा असावा. तुम्हाला जर काही मुद्दे पटत नसतील तर जरूर तुम्ही त्या ठिकाणी लोकशाही मार्गाने निषेध करा, त्या ठिकाणी तुमचा विरोध नोंदवा. परंतु एखाद्या व्यक्तीच्या कुटुंबावर जाऊन त्याच्या आईवडिलांविषयी अशी घाणेरडी भाषा वापरण्याचा अधिकार यांना दिला कोणी? खरं तर यांचा कोणीतरी पाठीराखा असेल, कोणीतरी यांना हिंमत देणारा माणूस असेल, म्हणून यांची इथपर्यंत मजल गेली. आणि यांनी आदरणीय राजाराम बापू असो किंवा त्यांच्या धर्मपत्नी असो यांच्याविषयी बेताल अशी घाणेरडी अशी वक्तव्य केली. आणि ही जी काही त्यांनी वक्तव्य केली ही या शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्राला न शोभणारी अशी आहेत. आज राजकारणाचा जो काही स्तर आहे तो बघतोय आपण, अतिशय खालच्या पातळीवर गेलेला आहे अशा लोकांमुळे. माझी भाजपाच्या प्रमुखांना विनंती असेल की असे हे जे काही नालायक, बेजबाबदार आणि महामूर्ख लोक आपण आपल्या पक्षामध्ये भरलेले आहेत तर यांना ताबडतोब यांचा तुम्ही बंदोबस्त करावा, नाहीतर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे पदाधिकारी यांचा बंदोबस्त केल्याशिवाय राहणार नाही, असं मी याद्वारे सूचित करतो.
अरे, या सरकारचं करायचं काय? अरे, या सरकारचं करायचं काय? या गोपीचंद पडळकरचं करायचं काय? अरे, या गोपीचंद पडळकरचं करायचं काय? बेताल वक्तव्य करणाऱ्या गोपीचंद पडळकरांचा, बेताल वक्तव्य करणाऱ्या गोपीचंद पडळकरांचा, बेताल वक्तव्य करणाऱ्या पडळकरांचा. अरे, या सरकारचं करायचं काय? अरे, या सरकारचं करायचं काय?
गोपीचंद पडळकर मुर्दाबाद!
मुर्दाबाद, मुर्दाबाद!
गोपीचंद पडळकर मुर्दाबाद!
मुर्दाबाद, मुर्दाबाद!
गोपीचंद पडळकरचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय!
अरे, या मवाली गुंड गोप्याचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय!
अरे, मवाली गुंड गोप्याचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय!
गोपीचंद पडळकर मुर्दाबाद!
मुर्दाबाद, मुर्दाबाद!
गोपीचंद पडळकर मुर्दाबाद!
मुर्दाबाद, मुर्दाबाद! राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
विजय असो! विजय असो!
शरद पवार साहब, तुम आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं.
शरद पवार साहब, तुम आगे बढ़ो!
हम तुम्हारे हम तुम्हारे साथ हैं.
आगे बढ़ो! शरद पवार साहेब, तुम आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं.
महाराष्ट्राचा बुलंद आवाज!
शरद पवार, शरद पवार!
महाराष्ट्राचा बुलंद आवाज!
शरद पवार, शरद पवार!
महिला मंडळ इकडे या मागे.
गोपीचंद पडळकर मुर्दाबाद!
मुर्दाबाद, मुर्दाबाद!
अरे, गोप्या मवाली गुंड मुर्दाबाद!
मुर्दाबाद, मुर्दाबाद!
अरे, गोपीचंद पडळकरचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय!
अरे, गोपीचंद पडळकरचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय!
महाराष्ट्राचा बुलंद आवाज!
शरद पवार, शरद पवार!
महाराष्ट्राचा बुलंद आवाज!
शरद पवार, शरद पवार!
जयंत पाटील साहब, तुम आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं.
जयंत पाटील साहब, तुम आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं.
शशिकांत शिंदे साहब, तुम आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं.
शशिकांत.